गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळची सुरुवात ही अशी छान सूर्योदयाच्या नमस्कारापासून झालेली आहे. त्यासोबतच घरातले सगळे कामं आवरून मला असं वाटतं हा व्हिडिओ बनवण्याचा पर्पज म्हणजे फक्त आणि फक्त लग्नानंतर ज्या मुली स्वतःला डिमोटिवेट करून घेता, जे स्वतःच्या स्वप्नाकडे स्वतःकडे लक्ष देत नाही, त्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे की मी माझ्यासोबतच माझ्यासारख्या अशा कित्येक मुली असतील ज्या लग्नानंतर जॉब करण्याचं स्वप्न बघतात किंवा स्वतःची एक lifestyle चांगलं करण्याचं स्वप्न बघतात, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. माझं नाव कोमल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. लग्नानंतरचं जॉब, ड्रीम्स आणि lifestyle थंबनेल पाहून तर तुम्हाला समजलंच असेल. आज सकाळी सकाळी उठल्यानंतर मी सगळ्यात पहिले लवकर उठून थोडंफार जे माझं चहा वगैरे फ्रेश होऊन कामं आटपली, त्यानंतर घरातली थोडीफार कामं केली, त्यानंतरच स्वयंपाक बनवायला थोडंसं पीठ वगैरे मळून ठेवलं, जे की आपण प्रत्येक मुलगी आपले अभ्यासासाठी आपल्याला टाईम कसा भेटेल आणि आपण कशी घरातली कामं लवकर करू यासाठी करत असतो. स्वतःला स्वतःचं थोडंसं आवरून मी अभ्यासाला बसले आणि छान असा माझा स्टडी सकाळच्या टाईममध्ये होतो. तुम्ही कित्येक लोक आणि कित्येक मुली अशा आहेत की ज्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, तर मला कॉमेंट करून नक्की सांगा. ज्यांना की इच्छा आहे जॉब करण्याची पण त्यांच्याकडनं होत नाही आहे, पण त्या प्रयत्न करतायत. मी माझ्या लाईफस्टाईलमधनं जर तुम्हाला थोडीफार मदत करू शकले तर नक्कीच माझा हा व्हिडिओ बनवण्याचा फायदा होईल. मी सकाळच्या स्लॉटमध्ये माझा अभ्यास चांगला होतो. सध्या तर मला म्हणजे मुलं वगैरे कोणी नाही आहे, त्यामुळे माझं थोडंसं सोपं जातं मला स्टडी करायला. माझं लग्न होऊनही एक दीड वर्षच झालेलं आहे आणि मी नुसतं स्पर्धा परीक्षाच नाही करत, तर मी एक डिजिटल मार्केटिंग मार्केटिंग मॅनेजर आहे. त्यासोबतच मला इच्छा आहे गव्हर्मेंट जॉबची, कारण की माझी संपूर्ण फॅमिली आईकडची गव्हर्मेंट जॉबमध्ये असल्यामुळे आणि एक असतं की गव्हर्मेंट जॉब पाहिजे, एक आवड असते एखाद्या गोष्टीची, म्हणून मी साईड बाय साईड तेही करते. तर माझं हेच सांगणं आहे प्रत्येक मुलीला की आपण आपल्या स्वप्नांकडे स्वतःहून जर लक्ष दिलं तरच आपली स्वप्न पूर्ण होतील. जर आपण आपल्या स्वप्नांना नाही बघितलं किंवा आपण त्याची व्हॅल्यू जर नाही ठेवली तर आपली स्वप्न ही पूर्ण होणारच नाही. मग ती गव्हर्मेंट जॉबची असो किंवा कोणत्याही क्षेत्रातली असो. मला असं वाटतं पर्सनली की आपण एकाच याच्यावरती राहायला नको, म्हणजे आपण कोणावरती डिपेंडही नको आणि कोणावरती आपण अवलंबून नको. त्यामुळे आपण आपली स्वप्न, आपण आपल्या पायावर उभं राहणं खूप खूप गरजेचं आहे. आजच्या जगामध्ये तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण की कधी कोणती वेळ कशी येते, कोणाच्या लाईफमध्ये काय होईल, कसं होईल, आपल्याला त्याचा काहीही अंदाजा नसतो. तर हे एकच जी गोष्ट असती की ती आपल्याला प्रत्येक गोष्टीतून पार करायला मदत करते, ते म्हणजे स्वतःच्या पायावरती उभं राहणं. त्यासाठीच प्रत्येक मुलीने स्वतःचं स्वप्नाकडे स्वतःच लक्ष दिलं पाहिजे. कितीही अवघड असलं, कितीही म्हणजे जमलं नाही तरीही त्यातून वेळ निघत असतो. इम्पॉसिबल तर असं काहीही नाही आहे जगामध्ये. त्यामुळे आपणच आपल्या स्वप्नांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपणच आपल्यासाठी जगलो पाहिजे. दुसऱ्यांसाठी तर आपण जगतच आलो आहोत. लहानपणापासून तर आपल्या आईवडिलांनी आपल्याला ही शिकवण दिलेली आहे की प्रत्येक वेळेस घरच्यांसाठी बघा, त्याच्यानंतर लग्नानंतर, लग्न झाल्यानंतर सासू सासरे, घर संसार ह्या सगळ्या गोष्टी तर प्रत्येक मुलीला शिकवल्या जातात. पण कोणी मुलींना हे नाही सांगत समजून आजही कित्येक घरामध्ये की तू स्वतःसाठी जग, तू स्वतःसाठी काहीतरी कर. हां, आज मुली खूप पुढं गेलेल्या आहेत, खूप छान lifestyle आहे प्रत्येकाची. माझी स्वतःचीही lifestyle खूप चांगली आहे. मी असं नाही आहे की मी म्हणजे अत्यंत गरीब परिस्थितीतून वरती येऊन किंवा मी म्हणजे अभ्यासाची तयारी करते असा असं काहीही नाही आहे. हा पर्पज फक्त आणि फक्त त्या लोकांसाठी आहे जे खरोखर इच्छुक आहे काहीतरी करण्यासाठी. त्याच्यामुळे प्लीज जर होत असेल तुमच्याकडून तर नक्कीच काहीतरी करा आणि स्वतःचं आयुष्य चांगलं बनवा. सोबतच मी घरातली कामंही केली आहे. आज मी डाळ भात आणि चावल हे असं सगळं कॉम्बिनेशन थोडं बनवले आहे. त्या व्हिडिओ मी घेतला नाही आहे. मी कुकरमध्ये भात हे टाकून लगेच डाळ बनवून घेतली. त्याचा व्हिडिओ माझ्याकडनं राहून गेला बनवता बनवता. डाळ छान अशी पाल. तुमच्यामधल्या कित्येक लोकांना जर माझे व्हिडिओज आवडत असतील रेसिपीचे तर मला नक्की सांगा. सोबतच संध्याकाळचा चहा बनवून झालेला आहे. चहा बनवला, छान व्ह्यू बन बघत बघत चहा असा एन्जॉय केला. संध्याकाळच्या टाईमला थोडंसं रिलॅक्सेशन तर पाहिजेच ना. त्यासोबतच थोडंसं घरातलं आवरून आणि स्वतःला आवरून छानपैकी असं मस्त संध्याकाळी घराजवळच असलेल्या एका छान मंदिरामध्ये मी संध्याकाळी फिरायला गेले माझ्या नंदेसोबत आणि छान आम्ही असा क्वालिटी टाईम स्पेंड केला. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you so much for watching. Bye bye, take care.